नमस्कार विद्यार्थ्यांनो, Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत माझी आई निबंध. आई म्हणजे माता, ममता. आई म्हणजे आपल्या लेकरावर मायेचे पांघरून घालणारी जननी होय. आईचे आपल्या लेकरावरील खरे प्रेम याची तुलना जगातील कोणत्याही गोष्टीशी करता येणार नाही. आई आपल्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावते. आपल्याला जन्म दिल्यापासून ती आपले पालनपोषण किंवा सांभाळ करण्यासाठी आपले सर्वस्व अर्पण करते. प्रत्येक लेकराचा पहिला गुरु आई असते. त्याचप्रमाणे माझी आई माझी मार्गदर्शक व गुरु आहे. माझी आई प्रेमळ आहे. ती मला खूप आवडते. प्रत्येक आई आपल्या लेकरावर चांगले संस्कार रुजवण्याचे कार्य करते. त्याचप्रमाणे माझी आई माझ्यावर चांगले संस्कार करते. ती मला शूरवीरांच्या, महान व्यक्तींच्या छान छान गोष्टी सांगते. माझी आई माझी चांगली काळजी घेते. संकटाच्या वेळी ती मला मदत करते. चांगले वाईट यातील फरक मला समजावून सांगते. ती लवकर उठते. घरातील सर्व कामाबरोबरच घरातील प्रत्येकाची काळजी घेते. ती मला अभ्यासात मदत करते. समाजात जीवन कसे जगावे आई शिकवते. माझ्याप्रमाणे प्रत्येक लेकराला खूप जवळची, प्रेम करणारी, पालनपोषण करणारी तसेच चांगले संस्कार करणारी माय वाटते. म्हणून आईविना प्रत्येक लेकरू भिकारी असे कवी यशवंत म्हणतात. ते म्हणतात, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.